अरे ऐक ऐक माझा, कट नको करू, पहिला सांगतो, बोलणार नाही मी. रडते कशाला ते सांग आधी. मी तुला वाटतं दुसरं काय?
त्यांना सांग नांदी लागू नका, मामाची पोर गौरवला पण ना तुला पण.
काय मामाची पोर करायची? मामाला पोर आहे का?
आहेत.
किती आहेत?
दोन.
आणि मग मी काय करू, दोन आहेत तर? मी लास्ट नंबर आहे.
दोन आहेत तर दोघांना दोन करून आणायचे.
पण मी लास्ट नंबर आहे ना.
नांदी लागू नका म्हणा. चल चल
पंच. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा मित्रांनो तुम्ही सगळे? तर मित्रांनो आज मी काय करणार माहिती आहे का आता? तर आता आई आतमध्ये आहे, तिला बोलवतो आणि मी बा कॉल प्रँक केलता, तिने बघितला नाही, तिला आता कॉल प्रँक दाखवतो, बघू तिचे रिॲक्शन काय असणार आहेत. तर चला आईला बाहेर बोलूया आणि आपला कॉल प्रँक दाखवूया. तर चला आता अरे व्हिडिओ बघ, जा मा बघ.
चल, जाऊ दे मरू दे.
तर एक काम करतो, तुझ्या घरच्यांना विचार. का
मला बोलायचं आहे टॉपिक वरतून आणि डोकं फिरलं, मी काय पण करायला आता.
का पण काय झालं? एवढ्याशा गोष्टीवर लगेच तू असं करायला लागले?
काय केलं मी?
काय पण कर म्हणजे कशा काय पण करशील तू?
माझी मर्जी.
चापट देईल तुला एक.
काय
काय झालं रडायला तुला?
काय नाही.
रडते कशाला पागल? मी तुझ्यासोबत प्रेम करतो येडे.
नको म्हणून जातो.
अरे ऐक ऐक माझा, कट नको करू, पहिला सांगतो, बोलणार नाही मी. रडते कशाला ते सांग आधी. मी तुला वाटतं दुसरं काय?
तिला दाखव ना कोण बोलते ती.
काय कशी आहे आई? कशी रडते माझ्यासाठी? माझ्यासाठी रडते. <laughs> रडते का ते सांग ना.
ती काय आणलं?
इकडे नाही मिनटं, इकडे नाही, इकडे ना एक मिनटं, 2 मिनटं इकडे ना.
नको नको जाऊ दे तू, जाऊ दे रे. त्या पोरी बिरी आपल्याला नाही आवडत.
<laughs> तर काही आमच्या आईने बघा बघा धूरधूर केले नाही बघा, चपाती घालून टाकली बघा. <laughs> त्या लक्ष कुठं होतं काय माहीत. आता बघा धूर धूर चपाती चालली अख्खी.
गेले बाहेर कपडे सुकट टाकायला.
ती रडते आहे काय तिचं काय पण काय करू?
चल
हा
मामाची पोर करायची, जाऊ दे ते.
कुठे मामाला कोणत्या पोर आहे?
आहे आहेत भरपूर आहेत,
कुठे कुठे? मी तर नाही बघले अजून मामाला पोर आहे.
दाखव दे. चल तू आज मामा आहे बाबा.
खोटा बोलते तू. काय नाव आहे?
त्यांना सांग नांदी लागू नका, मामाची पोर गौरवला पण ना तुला पण.
काय मामाची पोर करायची? मामाला पोर आहे का?
आहेत दोन.
किती आहेत? आणि मग मी काय करू, दोन आहेत तर? मी लास्ट नंबर आहे.
दोन आहेत तर दोघांना दोन करून आणायचे.
पण मी लास्ट नंबर आहे ना.
नांदी लागू नका म्हणा. चल चल ना तू रेशन आणायला चल
पंच कुठं जायचे? रेशन आणायचं?
चल चल लवकर चल चल ना तू.
चला कपडे घालतो ना. आलो चल ना.
नाही मी एकटी जाऊन काय करू, आणील कोण?
ओके. काय केला? लिपस्टिक कुठे? लिपस्टिक लाव, लाव लिपस्टिक, लाव लिपस्टिक लाव. हा लाव, वा पूर्ण लाव, तोंडाला लाव, अजून लाव तोंडाला. आईला तुझ्या तर अख्खी लिपस्टिक लावल्या, लाल लाल केलं थोबाड. अजून लाव, लाव बिंदास लाव, तुम्ही आहे लावाच.
आई इथं ये लवकर, काय केला बघ. आता मम्मीला नाव सांगतो तुझा. आता पटके तुला, आता मार. इंज कुंजा इंन्नी मंडिया सिट्टमी नारवट्टी कुडिया लिस्टी पिंडी लिस्टी उंडी सुडिया नाळसुट्टी इल्लीगुंडी उलिट्टा नारेगुट्टी शिम्मिंडिया पित्ती वट पित्ती कोण पित्ती नालगुट्टी कुठं पिट्टी नालगुंडिया शिंडमुंडिया. चल डान्स करते, चल डान्स कर, थांब डान्स कर. ये ये चिल कर, चिल कर, या या हिल कर, हिल कर, हिल कर, ढील कर, गिल कर, गिल कर, गिल या ढील कर, ढील कर, ढील कर, चिल कर, चिल कर, चिल कर, ये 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 ये. <laughs> वाजला वाजला आपला गाणा. जा घरी जा तुमच्या, ए जा तुमच्या घरी जा. माय कोण मामा कुठे? इकडे इकडे. नालकुंडी का नालकुंडी शिंडी मिंडी या माई बाय बाय. मामा कुठे आहे? मामा मामा कुठे आहे? पापा कुठे गेले? मामा शुंडी बिया मामा मामा नातिया माई कोण मैया यांडी शुंडी बिडी नाही कुठे उडी. जा तुमच्या घरी जा, चल जा घरी चालले. शाही मारो कपडे दिला गेले, शाही नो मारो माझ्यासोबत नात्या परी पपी दे, पपी दे ना. हे पपी कुठे? चिल कर, चिल कर, चिल. पापी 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 सुनबी जा. <laughs> हा अख्खा माकोला थोबाड, अख्खा थोबाड माकोला.
वाटच लागली आता.
आई पलाली पलाली. आई पकड पकड पकड, आई पकड तिला,
गीताने हातात द्यावा का
घ्या, पकडा हिला, पकडा.
लिपस्टिक?
धराईला.
अख्खी लिपस्टिक तोडली.
हॅलो हॅलो,
<laughs> तुला द्यायची गरज होती का?
अरे मी तयारी करत मला माहित पण नाही.
परल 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 या ना जेली. तिकडं बघ कशी चालते
आई पकड तिला.
जेली रागत ती.
लय विचित्र नुसती पळतो माझं नाही तुझ्यासारखी.
किती तुझी पोरबी तुझ्या सारखीच आहे. आईची लिस्ट लावत बसता अख्खा दिवस काम धंद्याने. आणि तिला पलाली का?
गेट जवळ गेले बघ ना, गेट जवळ ये ना लवकर.
जाऊ दे, पलू दे.
अरे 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 ये ना लवकर, ये ना. खाली बघ ना, लपली आंटीच्या दारात गेले.
तरी
अरे चल बरं आंटीचे.
इकडे लवकर
हाताला बिताला माकेल ना हात.
धरा हिला सगळे अख्खे धरा.
अंकितचा फोन आलाय, अंकितचा फोन आलाय.
हा अंकितचा फोन उचलतो.
तो काय
नाटी कुटी इटी उडी चवी चवी इंडी उंडी या गांडी गंडी म्हणजे गंडीला चवी गाडीला चवी नाले कुटी उडिया शिंडी पिंडीशा नंडी कुंडिया मामा कुटी इटी उडी परी इंडी वांडी सा नाटी कुटी चावी इंटी या नाटी उडी कुटी उडी या हो बाय बाय हट्टी कुटी कुटिया. सो गाईज, आता मी आलोय गौरव सोबत, कारण आता काहीतरी काम आहे. काय काम आहे तुझा?
लाद्या घ्यायच्या.
लाद्या घ्यायला आलोय आम्ही गाईज. तर आता लाद्या वगैरे घेऊ इथून आणि मग घरी जाऊ, कारण आईला पण सोडायचे आपल्या कल्याण स्टेशनला. तर आता कधी ला लाद्यांची वाट बघतोय आम्ही.
बनतात लाद्या.
लाद्या बनतात आहे का?
झेरॉक्स मारतोय.
येतो का?
छापतोय डिझाईन. वाजल वाजल.
<laughs> तो बघतो कसा.
हा, किधर आहे?
ए ए ए ए, इकडे जाम पैसा आले आता, नुसता लाद्या भरा घेतला
इधर आहे का?
हॅलो.
नवीन नवीन.
आलो आलो इथं बोललो.
फार
बरं.
बघतो कसं.
हा हा, टाकले त्याने गाडीत टाकावं लागलं. हो, तिथं उभ्या ठेवल्यात त्याने.
तर गाईज, आम्ही घरी आलो आणि आईला सोडायचा होता मुरबाड आपला कल्याण स्टेशनच्या इथं. तर आता आलो तर बघितलं ही निघून गेली. ही थांबली पण आमच्या हिला शोधायला गेलो थोडासा आणि हिच्याकडे मोबाईल पण नाही, मोबाईल पण वापरत नाही. आता ती गेली वस्तीला तिकडे गावाला. तर आता आलो तर दिसलीच नाही, जाऊ दे, गेली असेल आई. तर चला मित्रांनो, जरा फ्रेश वगैरे होतो आता पटापट. वीरा डान्स कर. हा, हात वरती कर दोन्ही. हा, पोच दे आपली पोच. असे हात कर, पोच. फोटो काढते फोटो. असे हात कर असे. हा, स्माईल कर. आता हाताची घडी घाल, हाताची घडी पुढं पुढं. हा, आता डान्स करा. तुझ्या हात ए हिप्पो अबे या ला, ला. दोन्ही हातवरती, दोन्ही हातवरती, दोन्ही असे नाच करा. या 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 या. हे आमच्या बायानं चंदा घेतला रे आमच्या, घे डान्स कर. आमच्या बायानं चंदा घेतला रे, आमच्या बायानं चंदा घेतला ना, बाई माझ्या बस इथं बैसल्या. आपले बुट कुठे बुट? नवीन शूज या बुजा उन्या अन्यो आणि उन्ही ना बाबू कुंडी कुंडिया कुंडी इंडिया शिंडी मिया. राहू दे बाबू, आपली भाषा बोल. गेंडी उंडिया गेंडी उडी कुट्टी नाडी नाडी कुट्टी गेंडी भैया दुट्टी नाटा कट्टू. ए इकडे इकडे लवकर इकडे. नाटी कुटी नाटी कुटी यांडा कोंडी वट्टिया कडिबिया. हात काढ, हात काढ थोडा, तो हात काढ. नाटी कुटी नाटी कुटी यांडी उंडिया साठी पिया नाले गुप्पिया या इंडी ए बरे हात काढ. नाटी गुंडी पिट्टी नाटिया गोंडिया सन्मिया. डान्स कर लवकर, मध्ये ये, लवकर मध्ये ये, स्टेजमध्ये ये. लवकर ये स्टेजमध्ये ये. एक डान्स, एक झलक, वन्स मोर. 5 रुपये देईल, 5 रुपये देईल, लवकर ये. 5 रुपये देईल, 5 रुपये, लवकर ये मध्ये. कट्टी जा, बोल नको माझ्याशी, जा. डान्स कर लवकर इकडे, डान्स कर, डान्स कर. हात वरती, हात वरती, हात वरती, डान्स कर. मारल. दे बुट दे, दे बुट दे, दे बुट दे. मग इकडे नाही घेते, नाही घेते इकडे. तू डान्स कर, डान्स कर. पप्पी दे, पप्पी दे मला, पप्पी दे अशी. I love you, bye. आणि सो काय तुम्ही बघू शकता इथं पाऊस आलेला आहे ना, पोरं सगळे थांबला इथं. हा बघा किती पोरं जमला ते आपली ना. आम्ही आता चाललेलो फिरायला, पण आता पावसामुळे काय कॅन्सल करतो आम्ही. करू तुला काय वाटतंय, पाऊस आलाय आता,
पाऊस आले म्हणजे हे निसर्गाची वाट लागली.
निसर्गाची वाट लागली का?
पूर्ण निसर्गाबरोबर माणूस खेळतोय.
गाईस तुम्ही बघा आता आम्ही आता प्लॅन केला मस्त कुठे बाहेर जायचा, तर आता पाऊस आले याच्यामुळे आम्ही प्लॅन कॅन्सल केलेला आहे. तर आता आम्ही गपचूप घरी बसतो, आता कुठं जाणार नाही आम्ही. तर चला ए, कुठे? तर चला झोपा आपल्या घरी, रात्री 3 वाजला ते. चला चला पुढे चला.
गुड नाईट.
नाही नाही आता झोपा आता घरी गप्पा. तर गाईज चला आता मी चाललो घरी बसतो, आता पाऊस आले त्यामुळे आम्ही जात नाही कुठं आता. तर चला गाईज पोराई पण आता गाड्या काढलेल्या आहेत, आता बघू कुठं फिरायला जायचं आहे. चला पटापट गाड्या काढा पटापट आपल्या. तर जरा एक राऊंड मारू, तर पाऊस आलाय त्यामुळे आता एक राऊंड मारून आम्ही पटापट मध्ये. तर चला आता थोडा गाडीवरती फिरू आपण एक राऊंड. गौऱ्या तुला काय पाहिजे, पावसाला आले.
आला आला पाऊस आला. कुठला वर्षी पाऊस आला?
तर चला गाई थोडा आम्ही फिरतो जरा आणि मग डायरेक्ट घरी येतो. तर चला
थांब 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 थांब.
चले सकाला. पाऊस आला गाईस, पाऊस आले, पाऊस लय पाऊस आले. पुढून पोलीस गेले रे पावसा आला आला ये रे ये रे पावसा, पैसा झाला मोठा, पाऊस आला मोठा. रे बाबा आलो घे मोबाईल पडायचा. काय फुल पाऊस आहे, हवा एक नंबर आहे. ए, आई बाबा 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 हात नको. ए! लाईट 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 ए, पडले, पडले, ए, पडले, आलू गेले, आलू गेले. ए, आईला आलू घ्या रे. ए, गाडी आलू घ्या रे. ए, पडले, पडले. पडले, पडले, पडले. ए, आलू घ्या रे.
Light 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 light. So guys, आता जस्ट मी घरी आलोय आणि बाहेर खूप पाऊस पडतोय. मित्रांनो, समजतच नाही वातावरण कसं आहे, कधी ऊन पडतोय कधी पाऊस पडतोय. त्याच्यामुळे आम्ही लवकर घरी आलो कारण टाईम पण खूप झाले, रात्रीचे 3 वाजले ते. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर नवीन असतील तर पटापट सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून घ्या आणि सबस्क्राईब ऑफिस बोललो का, तर लाईक करायला विसरू नका. तर चला guys, bye bye, take care.